2024 Lok Sabha निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यात 7 राज्ये आणि 1 केंद्रशासित प्रदेशातील 58 जागांवर सकाळी 7 वाजता मतदान होत आहे. जम्मू काश्मीरमधील अनंतनाग राजौरी मतदारसंघात तिसऱ्या टप्प्यात निवडणुका होणार होत्या, मात्र त्या पुढे ढकलण्यात आल्या. आता सहाव्या टप्प्यात या ठिकाणी मतदान होत आहे. 2019मध्ये या जागांवर भाजपने 40, BSP 4, BJD 4, SP 1, JDU 3, TMC 3, LJP 1, AJSU 1 अशा रीतीने जागा जिंकल्या होत्या. काँग्रेस आणि आप या ठिकाणी खातेही उघडू शकले नाही. या टप्प्यात 3 केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान, कृष्णपाल सिंग गुर्जर आणि राव इंद्रजित सिंग हे रिंगणात आहेत. तर 3 माजी मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती, मनोहरलाल खट्टर आणि जगदंबिका पाल हे देखील निवडणूक लढवत आहेत. निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार सहाव्या टप्प्यात 889 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. यामध्ये 797 पुरुष आणि 92 महिला उमेदवार आहेत. लोकसभेच्या 543 जागांपैकी पाचव्या टप्प्यात 429 जागांवर मतदान झाले आहे. 25 मेपर्यंत एकूण 487 जागांवर मतदान पूर्ण होईल. शेवटच्या आणि सातव्या टप्प्यात 56 जागांवर मतदान पार पडणार आहे.